मोहतरम नाजरीन, लोकशान न्यूज़ सिल्लोड में आपका स्वागत है। बुलंद आवाज़ सच के साथ। आज 24 दिसंबर 2024 है। 24 दिसंबर को राष्ट्रीय ग्राहक दिवस मनाया जाता है। सिल्लोड तहसील कार्यालय में मनाया गया है। नाजरीन, अब मैं सिल्लोड तहसीलदार संजय भोसले जी के पास में हूँ। आइए उनसे जानते हैं। सर, सबसे पहले आपसे ये जानकारी चाहिए कि राष्ट्रीय ग्राहक दिवस क्यों मनाया जाता है?
24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन असल्यामुळं अख्ख्या राज्यात आणि भारतात आपण म्हणून हे केलेला आहे, साजरा केलेला आहे. शासनाने सुद्धा त्या दिवसामुळं पारित आदेश केलेला आहे. त्या दृष्टीनं ग्राहक जागृत व्हावा उद्देश, मेळावे सर्वजण घेतील, भाषण सर्वजण, ह्याच्या मागचा उद्देश फक्त ग्राहक जागृत व्हावा आणि ग्राहकाला कळायला पाहिजे बाबा आपणाला कुठे ते तक्रार करायला वाव आहे, पुन्हा जिथं आपली पिळवणूक होईल ते पिळवणूक होण्यासाठी एकटा ग्राहक त्या दुकानात गेला किंवा त्या ठिकाणी विक्री वस्तू घेण्यासाठी गेला तो तिथं तक्रार करू शकत नाही, कारण तिथल्या लोकांची मेजॉरिटी असते, तो एकटा करू शकत नाही. त्याच्यासाठी वेगळं काहीतरी एक दालन आहे तक्रार करण्याचं. हा उद्देश जनमानसात जागृत व्हावा, तो जागृती होण्यासाठी हा उद्देश ठेवून राष्ट्रीय ग्राहक दिन आपण ठेवलेला.
सर, सबसे पहले हम सिल्लोड तहसील से ही ले लेते हैं कि यहाँ पर जो प्रॉब्लम्स जा रही है राशन कार्ड बनाने के लिए, वो भी एक ग्राहक ही है सिल्लोड तहसील के, तो उनकी जो प्रॉब्लम समस्याएं जा रही हैं ऑनलाइन करने को लिए और फिर ऑफलाइन करने के लिए, तो वो किससे तकरार करे, उन्हें बार बार इसकी प्रॉब्लम समस्याएं जा रही है।
मी ज्या दिवशी जॉईन झालो किंवा हजर झालो ह्या तहसील कार्यालयामध्ये, हजर झाल्यानंतर मला पहिल्या दिवशी आपण म्हणलेला प्रश्न लक्षात आला. भरपूर गर्दी होती रेशनिंग विभागाकडे. तिथं गर्दी असताना कशासाठी गर्दी चौकशी केली तर ही सगळे रेशन दुकानमध्ये नाव कमी जास्त करणे, नाव वाढवणे, त्यांना धान्याच्या यादीत ऑनलाईनला नाव घेणे, अशा प्रकारची गर्दी आहे असं माझ्या ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी मी पुरवठा विभागाला सूचना दिला, ही लोकं किंवा जे रेशनधारक लाभार्थी आहेत त्यांना इथं बोलवण्यापेक्षा आपल्या त्याच गावात आमचा रेशन दुकानदार आहे त्यांच्याकडे अर्ज एकत्रित करायला लावा आणि आपल्या ऑपरेटरला द्या. ऑपरेटर संख्या मर्यादित असल्यामुळे त्याला वेळ लागतो आणि इथं लॉग इन ID नाही, इथं लॉग इन झालं त्यानंतर वरिष्ठ लेवलला 3-4 टप्पे आहेत त्याचे, त्यामुळे त्याला वेळ लागतो. जर लॉग इन ज्या दिवशी होईल तिथून 1 महिना ते 15 दिवसात त्यांना धान्य मिळू शकते. फक्त जी गर्दी रोखण्यासाठी प्रत्येक गावात दुकानदार परवानदाराकडे अर्ज करावं असं मी आमच्या पुरवठा निरीक्षणामार्फत सांगितलेलं आहे.
सर, ऑफलाइन अर्ज़ सबमिट करने के बाद भी उसे ऑनलाइन करने के लिए 2 महीने 3 महीने के बाद में कस्टमर जब यहाँ पर आ रहा है तब भी उसे वो ऑनलाइन दिखाई नहीं जा रहा है, तो इसमें क्या प्रॉब्लम है? ग्राहक की प्रॉब्लम है या ऑपरेटर का या ऑनलाइन, फिर क्या प्रॉब्लम है?
ऑनलाईन प्रॉब्लेम जो आहे तो वरिष्ठ लेवलने जरी असला परंतु तो आपण म्हणताय मिळत नाही किंवा नाव येऊ शकत नाही. यदा कदाचित आमच्याकडे नाव दिलेलं असेल आणि ते जर दुसऱ्या तालुक्यात, दुसऱ्या जिल्ह्यात नाव असेल, ते नाव इथं येणार नाही. त्यामुळं त्यांना काय वाटतं, आपलं नाव येत नाही, आले नाही, 2 महिने मी अर्ज देऊन दिलेला आहे ना, नाव आले नाही. दुसऱ्या जिल्ह्यात, दुसऱ्या तालुक्यात त्या नावाचं धान्य चालू असते, तिथं ऑनलाईन झालेलं असतं, त्यामुळे इथं येत नाही.
सर, अगर ऐसा प्रॉब्लम नहीं है तब भी उसका नाम नहीं आता है, ऐसी कई कंप्लेंट्स आ रही हैं. तो उस पर आपने जैसे बताया एक महीने की टाइम और उसका पीरियड बताया, लेकिन 2-2, 3-3, 4-4 महीने हो रहे हैं तब भी नाम नहीं आ रहा है. हो सकता है इलेक्शन के पीरियड की वजह से, लेकिन उससे पहले भी ऐसा हुआ है. तो उस पर आपका क्या हल है, क्या सॉल्यूशन है कि जनता ने फिर क्या करना है?
तर त्याचे पुरवठा निरीक्षकमार्फत मी यादी घेतो मागून, यादी घेऊन आमच्या वरिष्ठांना कळवतो. तसेच राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त मला आता आपण प्रश्न विचारले त्याबद्दल खरोखर चांगलं आहे. मी स्वतःसुद्धा या बाबतीत बघताना कटाक्षानेच पाहिलेलं आहे. माझ्या सेतूमध्ये मी गेलो, सेतूमध्ये पहिली यादी दरपत्रकाची लावली आहे का मी पाहिलेली, दरपत्रक दर्शनी भागात आम्ही कार्यालयाच्या लावलेला आहे. परत रेशनिंग विभागाने सुद्धा दरपत्रकांना काय पावतीच येते, ते पावती येते, त्याच्यावर दर कळायला असतो. त्याप्रमाणे प्रत्येकाने जर जी काही रक्कम मोबाईल द्यायचं असेल द्यावं, जास्त जर कोण आकारणी करत असेल तर तसं मला कळवण्यात यावं.
सर, एक बात ये भी है, एक सवाल ये भी है कि कुछ राशन होल्डर जो है, तो राशन कार्ड होल्डर, ये पहले ऑफलाइन में चालू थे राशन दुकानदारों के पास में, ऑफलाइन जब था, ऑनलाइन सिस्टम नहीं था, लेकिन अब ऑनलाइन हो गया तो कुछ के पास में ऑनलाइन नाम नहीं है, वो कहते हैं कि हमने तुम्हारे पास से ही लिया है लेकिन आप नहीं दे रहे हैं. तो उस पर ग्राहक की गलती है या राशन दुकानदार की गलती है?
नहीं, अभी जो आप हमारे पास ॲप्लिकेशन आज आ रहे किंवा अर्ज आलेले असतील तर मी आपणाला आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितलं पाहिजे, पुरवठा निरीक्षणाला त्याची यादी काढून एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम आहे ते बघून घ्यायचं.
Thank you sir.